Ambernathमध्ये वनविभागाच्या जागेत पालिकेकडून अनधिकृतपणे कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाला मंजुरी देण्यात आली असून हे काम सुरू झाल्यानंतर वनविभागाने Ambernath पालिका, ठेकेदार, कंपनी आणि एका जेसीबी ऑपरेटर विरोधात वन अधिनियमान्वये गुन्हा दाखल केलाय. तर ताब्यात घेतलेला जेसीबी 3 इसमांनी पळवून नेल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी Ambernath पालिकेचा भ्रष्ट कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. Ambernath पश्चिमेच्या जावसई ठाकूरवाडी परिसरातून कल्याण तालुक्यात जाणाऱ्या कच्च्या रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यासाठी पालिकेनं 1,86,07,571 रुपयांचं काम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेतून मंजूर केलं. हे काम Sunbird multi venture private limited या कंपनीला निविदा प्रक्रियेतून देण्यात आलं. मात्र हे संपूर्ण काम वनविभागाच्या जागेत असून ते करण्यासाठी वनविभागाची कोणतीही परवानगी घेण्यात आली नाही. त्यामुळे सनबर्ड कंपनीनं हे काम सुरू केलं नाही. मात्र पालिकेच्या काही अभियंत्यांच्या संगनमतानं हे काम परस्पर काही लोकांकडून सुरू करण्यात आल्यानं वनविभागाने या प्रकरणी Ambernath नगरपालिका, सनबर्ड कंपनी आणि जागेवर काम करत असलेला जेसीबी ऑपरेटर यांच्या विरोधात भारतीय वन अधिनियम, महाराष्ट्र वन नियमावली आणि वनसंवर्धन अधिनियमाच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. वनविभागाच्या जागेत अतिक्रमण करत असलेला जेसीबी जप्त करून वनविभागाच्या कार्यालयात नेत असतानाच 3 इसमांनी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना अडवून धक्काबुक्की केली आणि हा जेसीबी पळवून नेला. या प्रकरणी Ambernath पोलीस ठाण्यात 3 जणांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील सर्वात मोठा ट्विस्ट म्हणजे ज्या सनबर्ड कंपनीला पालिकेनं हे काम दिलं होतं त्यांनी मुख्य अधिकाऱ्यांना पत्र देत आपण हे काम सुरूच केलेलं नसून ज्यांनी कोणी अनधिकृतपणे हे काम सुरू केलं असेल त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे पालिकेचे अभियंते जोरात आणि मुख्य अधिकाऱ्यांनी ठेवले डोक्यावर हात असं म्हणण्याची वेळ Ambernath पालिकेत आली आहे. आता या अनधिकृत कामावर काय कारवाई होते? वन विभागानं पालिकेवर दाखल केलेल्या गुन्ह्याप्रकरणी मुख्य अधिकाऱ्यांवर काही कारवाई होते की संबंधित करामती अभियंत्यांवर मुख्याधिकारी कारवाई करतात, हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.